व्यक्त न झालेल्या भावना कधीच मरत नाहीत. आपली बॉडी त्याला रिस्पॉन्स करत नाही. तो बीपी आणि शुगर सारखा असतो. आपल्या मेंदूला केमिकल्स कळतात, भावना नाही. Because we believe each and every person deserve happy, healthy and stress free. कळतंय पण वळत नाही अशी कंडिशन झाली आहे बघा. तो स्ट्रेस आपल्या फिजिकल लेवलला उतरत असतो. काय सांगायचं मॅडम, तुमचं ते मेडिटेशन, व्यायाम, वाचन सगळं कळतंय पण करूच वाटत नाहीये. कधी कधी प्रयत्नही करतो करण्याचा, पण काय करायचं, आसपासची माझी माणसं त्याला सपोर्टच करत नाहीयेत. त्यामुळे कळतंय पण वळत नाही अशी कंडिशन झाली आहे बघा माझी. हे सगळं माझ्यासोबत का होतंय, कशामुळे होतंय, मला काहीही कळत नाहीये. अशा प्रकारचे प्रश्न घेऊन खूप सारी लोक माझ्याकडे येत असतात. Hello guys, this is Sonali, psychologist. तुमच्याही बाबतीत असं काही होतंय का की सगळ्या गोष्टी कळतायत पण वळत नाहीये, रोज नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्नही करता पण होत नाहीये, कुठेतरी इंटरेस्टच कमी झालाय? आणि हे सगळं तुमच्यासोबत का होतंय हे शोधण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केलाय का? आणि केला असेल आणि त्याचं उत्तर तुम्हाला सापडलं नसेल तर मी तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच मदत करू शकते. खरं तर आपल्याला स्ट्रेस हा दोन प्रकारचा म्हणता येईल. एक की आपल्या विचारांच्या लेवलला असलेला स्ट्रेस, तो कधी कधी नॅचरली आपल्यामध्ये येत असतो. जसं की एक्झाम जवळ आली आहे, तिथून तयार होणारा स्ट्रेस असेल, एखादा लोनचा हप्ता चुकलाय, एखादी लाईफमध्ये ट्रॅजेडी झाली आहे आणि त्याच्यातून जो स्ट्रेस तयार होतोय तो नॉर्मल आहे. पण एका प्रमाणापेक्षा जेव्हा तो वाढतो तेव्हा आपण दुसऱ्या प्रकारचा stress, it is like a psychosomatic. ह्या स्ट्रेसमुळे आपण सतत विचारात राहतो आणि त्याचा परिणाम कुठेतरी आपल्या बॉडीवरती होत असतो आणि तो स्ट्रेस आपल्या फिजिकल लेवलला उतरत असतो. आणि अशा पद्धतीचा स्ट्रेस ज्यावेळेस फिजिकल लेवलला उतरतो तो पुढे जाऊन मोठमोठ्या मानसिक समस्या लीड करत असतो. आणि जर हा स्ट्रेस शरीराच्या लेवलला असेल तर मी कायम म्हणत असते, तो बीपी आणि शुगर सारखा असतो. वेळेनुसार त्याच्याकडे योग्य वेळेत लक्ष नाही दिलं तर तो वाढतच जातो. खरं तर आपल्या मेंदूला केमिकल्स कळतात, भावना नाही. मग ते प्रेमाचं असो, रागाचं असो, त्रासाचं असो, वेदनेचं असो, हे केमिकल कमी जास्त प्रमाणात झाल्यावरती आपला स्ट्रेस लेवल पण कमी जास्त प्रमाणात होत असतो. आपल्या मनात येणाऱ्या प्रत्येक नकारात्मक भावनेचा योग्य पद्धतीने निचरा नाही केला, योग्य पद्धतीने व्यक्त नाहीत केला तर त्या शारीरिक लेवलला उतरतात आणि त्याचा परिणाम आपल्या रोजच्या आयुष्यावरती आपल्याला जाणवायला लागतो. जसं की father of psychology Sigmund Freud म्हणत असतात. सिगमंड फ्राईड म्हणतात, "Unexpressed emotions will never die. They are buried alive and will come forth later in uglier way." म्हणजेच व्यक्त न झालेल्या भावना कधीच मरत नाहीत, त्या तशा जिवंत गाडल्या जातात आणि पुन्हा अधिक वाईट मार्गाने व्यक्त होतात. मग हा स्ट्रेस छोटा असो किंवा मोठा असो, हा त्या त्या लेवलला योग्य वेळेत मॅनेज करणं फार महत्वाचं आहे.
मग आपल्यामध्ये हा स्ट्रेस आहे की नाही हे ओळखायचं कसं? जर तुमच्या बाबतीत असं होत असेल, सगळ्या गोष्टी कळतायत पण वळत नाहीयेत, ज्या गोष्टी आपल्याला आवडतायत त्या गोष्टी आपल्याला कराव्याशा वाटत नाहीये, इवन सोसायटीमध्ये सुद्धा आपल्याला जाऊ वाटत नाहीये, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं म्हटलं जातं की आपल्या ज्या काही नकारात्मक इमोशन्स आणि स्ट्रेस आहेत त्या 5 भावनांमध्ये जाऊन फिक्स होतात. त्याच्यातली पहिली भावना आहे इन्सिक्युरिटी, दुसरी भावना आहे अँगर, तिसरी भावना आहे दुःख, चौथी भावना आहे लॅक ऑफ म्हणजेच कमीपणा, आणि पाचवी भावना आहे अपराधीपणाची भावना म्हणजेच गिल्ट. या सगळ्या भावना किंवा या सगळ्या भावनातली एक भावना, कुठलीही भावना एका प्रमाणापेक्षा जास्त जाणवत असेल तर याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आपली फिजिकल बॉडी स्ट्रेसमध्ये आहे. खरं तर ह्या सगळ्याच भावना नैसर्गिक आहेत, पण जर ह्या एका प्रमाणापेक्षा जास्त असतील आणि याचा इफेक्ट आपल्या डेली लाईफवरती होत असेल तर कुठेतरी आपण स्ट्रेसमध्ये आहोत आणि त्यासाठी तुम्हाला हे हील करणं फार जास्त महत्त्वाचं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जेव्हा स्ट्रेस आपल्या शरीराचा एक भाग बनतो त्यावेळेस आपण कुठल्याही पॉझिटिव्ह ॲक्शन घेत असतो, जसं की मेडिटेशन, व्यायाम, वाचन, आपली बॉडी त्याला रिस्पॉन्स करत नाही. जसं की हात तुमच्या शरीराचा एक भाग आहे, आपल्या हाताची आपल्या शरीराला सवय झाली आहे आणि जर आपल्या हातामध्ये काही इंजुरी झाली तर तो हात काढावा लागतो, पण तो काढताना तुमची मानसिक तयारी आणि शारीरिक तयारी अजिबात नसते, पण गरज आहे किंवा इम्पॉर्टंट आहे म्हणून आपण तो एक वेळ काढायलाही तयार होतो, पण त्याचा आपल्याला त्रास होतो. सेम तसंच स्ट्रेसच्या बाबतीत असतं. ज्यावेळेस स्ट्रेसची आपल्या शरीराला सवय होते त्यावेळेस कुठलीही पॉझिटिव्ह ॲक्शन घेताना ज्याच्यातून स्ट्रेस बाहेर निघत असतो, आपली बॉडी आपल्याला त्रास देत असते आणि त्यामुळे कुठलीही पॉझिटिव्ह ॲक्शन घेण्याच्या आधी आपल्या शरीरातला जो स्ट्रेस आहे तो बाहेर काढणं महत्त्वाचं आहे. आता हे अपेंडिक्स किंवा स्टोन नाहीये की ऑपरेशन केलं आणि बाहेर काढलं. सायकोलॉजीच्या भाषेमध्ये आपण ह्याला सायकोसोमॅटिक म्हणजे विचारांनी तयार झालेले शारीरिक आजार असं म्हणू शकतो किंवा विचारांनी तयार झालेला स्ट्रेस असं म्हणू शकतो. हे बाहेर काढण्यासाठी आपल्याला सायकोलॉजिकल गोष्टीच वापराव्या लागतात, काही थेरपीज आणि काउन्सिलिंगचा आधार घ्यावा लागतो. आणि मला हे सांगायला आनंद होतोय की गेल्या 7-8 वर्षाच्या सायकोलॉजीच्या करिअरमध्ये वेगवेगळ्या थेरपीज, वेगवेगळ्या टेक्निक्स वापरून एक 7 days 7 hours life changing program आम्ही डिझाईन केलेला आहे की ज्याच्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सगळ्या प्रॉब्लेम्सच्या मुळापर्यंत जाऊन आपल्या सगळ्या नकारात्मक भावना समजून घेऊन त्याच्यातून सकारात्मकरित्या बाहेर कसं पडायचं हे आपण शिकणार आहोत. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, वस्तूला, परिस्थितीला आणि ठिकाणाला सकारात्मकरित्या सामोरे कसं जायचं हेही आपण शिकणार आहोत. तुम्ही कोणत्याही वयाचे असाल, कोणत्याही प्रोफेशनचे असाल आणि कुठल्याही प्रकारच्या स्ट्रेसमध्ये असाल, हा कोर्स तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो. So register now because we believe each and every person deserve happy, healthy and stress free life.